बैसोनियावरी चालविली भिंती, चांगदेवा प्रती दिली भेटी. मग वास केला अलंकापुरासी, पिंपळ द्वारासी कनकाचा. ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा. निळा म्हणे त्यांच्या नामे करिता घोष, नातळती दोष कळकाळाचे. ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम् कलारीशवादापनोदारदीक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ॐ नमो ज्ञानेश्वरा, ॐ नमो ज्ञानेश्वरा. ॐ नमो ज्ञानेश्वरा, ॐ नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
पावन झालो चराचर, पावन झालो चराचर, तुमचा अनुग्रह, तुमचा अनुग्रह लागलो. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. शरण शरण एकनाथा चरणी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, उभारिला ध्वज तिही लोकावरी किंवा तिन्ही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती ज्यांची, ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. मुक्ताबाई ज्ञानदीप्ती कळा प्रस्तुत प्राप्त चिंतनरूपी सेवेसाठी आपल्या समोर जो अभंग वाचून दाखवला, हा अभंग तृषार्त दीन वत्सर सच्चिद आनंद स्वरूप. वारकरी संप्रदायामध्ये संत मान्य संत की असा नियम आहे की या संतांच्या नंतर झालेले महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये कोणी संत असेल त्यांचे अभंग वारकरी कीर्तनासाठी घ्यायचे नाहीत, असे मान्यता प्राप्त शेवटचे संत मालिकेतील संत.
परम गुरुभक्त तुकोबानिष्ठ पिंपळनेर निवासी निळोबा महाराजांचा हा अभंग आहे. निळोबारायांचा हा अभंग आहे. या अभंगाच्या माध्यमातून संत श्री निवृत्तीनाथ महाराज, संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज, संत श्री सोपान काका आणि आदिशक्ती मुक्ताई या चारही संतांचं स्वरूपात्मक आणि चरित्रात्मक वर्णन या अभंगामध्ये महाराजांनी केलंय. विठाला. संत सम्राट भगवान ज्ञानेश्वर महाराज, वैराग्य राग रसिक तुकोबाराया, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, विश्वातील सकल संतांची मांदियाळी, वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत रुक्मिणी प्राण संजीवन, भक्तवांछा कल्पतरू करुणा सिंधू कृपा सिंधू रुक्मिणी प्राण संजीवन पांडुरंग परमात्मा यांच्या असीम अपार अहेतुकी दयेमुळे करुणेमुळे या पवित्र कालामध्ये आणि पवित्र स्थानामध्ये अलम ददाती इति अलंकापुरी या नगरामध्ये येऊन आपण ज्ञानोबारायांचे गुणानुवाद गाण्यासाठी मानवी जीवनातील सर्वोत्कृष्ट फल सत्संगामध्ये प्रवृत्त झालोय. हा आपल्या जीवनातील परमभाग्याचा काळ आणि या काळातील जाणारा प्रत्येक क्षण हा आनंदाचा आहे. खर तर महाराज, माझी प्रकृती ही शांत रस प्रधान आहे, त्यामुळे एक हळुवारता सगळ्या याच्यामध्ये लागते. परंतु कुरुक्षेत्राच्या रणांगणावर गीताचा जेव्हा उपदेश करण्यात आले तेव्हा कसं वातावरण असेल? तलवारीचा तिथं खणखणाट होता, बाणांचा सनसनाट होता, हत्तींचे चित्कार होते, घोड्यांचं हिंदाळणं होतं आणि त्याच्यामध्ये शांतीचा संदेश देणाऱ्या गीतेचा उपदेश केला गेला. मला वाटतं तो यासाठीच, कारण माऊलींना माहिती होतं की माझ्या समाधी सोहळ्याला आळंदीला बरेच जण येणार आहेत आणि आल्यानंतर फक्त स्वतःचे बोक्स नाही तर मोठाले भोंगे सुद्धा लावणार आहेत आणि मग ते भोंगे स्वतःपुरतच नाही तर दुसऱ्याच्या कानापर्यंत जाईल याची प्रामाणिकतेने व्यवस्था करणार आहेत. म्हणून गीतेचा आदर्श जर तुमच्या पुढं असेल तर अशांतीमध्ये सुद्धा शांतीचं गीत कसं गायचं त्याचा एक वस्तुपाठ आदर्श अगदी 5 वर्षापूर्वीच लिहून ठेवलाय. भारतामध्ये त्याचं प्रात्यक्षिक झालंय. आता तेच आपल्याला करायचं. खरं तर एक पॉझिटिव्ह भाग जर पाहिला, आता इथं नामस्मरणाशिवाय दुसरं काहीच कानावर नाहीये. हे जरी नाही आलं तर दुसरं येईल, इथलं नाही आलं तरी आपण जर म्हटलं तर इकडचे कान बंद करू तर तिकडं, इकडचा बंद करतो इकडं. अर्थात हे सगळं या ठिकाणचं वातावरण हे ज्ञानोबामय, संतमय, नाममय झालंय.
मुक्त कैवल्य तेजोनिधी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्व माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या समाधी उत्सवाच्या निमित्ताने या कार्तिक वारीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आदरणीय परम आमचे गुरुबंधू श्री कृष्णाजी महाराज मुळे, खर तर त्यांच्यामुळे आपण सगळेच या ठिकाणी श्री क्षेत्र सावखेडा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि पंचक्रोशीतून अनेक मंडळी अगदी आपल्या गावापासून अलंकापूरमध्ये येऊन 7 दिवस हा माऊलींचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आणि त्यामध्ये आपण सगळे सहभागी झालेले आहात. तर महाराजांनी कीर्तनाला सुरुवात करण्याच्या अगोदरच म्हटलेत की सावखेडा फडावरील मंडळीने यावं. बरोबर. मला असं वाटतं की आशीर्वाद महाराज की फड निर्माण करण्यासाठी बरंच फडफड करावी लागते, कारण जोपर्यंत फडफड होत नाही तोपर्यंत फड निर्माण होत नाही. किंबहुना साधू संतांनी फडफड केली आहे म्हणून आज आपल्याला हा आनंद भोगता येतोय. विठाला ज्ञानोबारायांची ही जी यात्रा आहे, ही यात्रा करणाऱ्यांना अनेक प्रकारचे फळं प्राप्त होतात, अनेक प्रकारचे. आता आपण आलोय अलंकापुरामध्ये आणि नियम असा आहे की ज्याच्या लग्नाला यायचं त्याच्याच मंगलाष्टक गायचे. आता इथे येऊन दुसरं काय बोलायचं आहे? आता ज्ञानोबारायांचेच गुणानुवाद गायचे, या भूमीचेच गुणानुवाद गायचे. आणि म्हणून महाराज या काळामध्ये विशेषत्वाने ज्ञानोबारायांचे अभंग किंवा ज्ञानोबारायांचं वर्णन केलेले अभंग चिंतनासाठी घेण्याचा प्रयत्न आपण करतो की त्या निमित्ताने की ज्ञानोबारायांचंच वर्णन आपल्याला तोंड भरून करता यावं. अलंकापुरीला जेव्हा आपण यात्रेला येतात काय काय फायदा त्याचा आहे, खूप गोड गोड भाव निळोबारेच्या अभंगामध्ये मांडलाय. यात्रे अलंकापुरा येती, सगळ्या शब्दांकडे लक्ष द्या. यात्रे अलंकापुरा येती, अलंकापुरामध्ये जे यात्रेला येतात त्यांना पहिला फायदा ते आवडती विठ्ठला. सगळ्यात पहिले ते विठ्ठलाला आवडते होतात. माणसं मेल्यानंतर देवाला आवडते होतात. सामान्य संसारिक जीवनामध्ये माणसं म्हणतात की ते आता देवाला प्रिय झाले म्हणजे मेलेत. देवाला प्रिय झाले की यमाला प्रिय झाले त्यांचं त्यांना माहिती आहे.
पण निळोबाराय असं म्हणतात की आळंदीमध्ये आल्यानंतर मेल्यानंतर नाही, जिवंतपणेच विठ्ठलाची प्रसन्नता प्राप्त होते. मोजा काय गोड गोड आहे. खर तर या अभंगामध्ये आलेले जे यात्रेकरू आहेत त्यांना मानवी जीवनातलं सर्वोत्कृष्ट फळ प्राप्त होतं. यात्रे अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला, पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे या ज्ञाना. ज्ञानेश्वर महाराजांची इच्छा तर अशीच होती की समाधी मी पंढरपूरलाच घ्यावी, पण भगवंताने सांगितलं की मोठ्या झाडाखाली छोटं झाड वाढत नाही. म्हणून आता आपण एक काम करा, माझं स्थान पंढरपूर आणि आपल्यासाठी स्थान दिलं ते अलंकापूर. पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे या ज्ञाना. शुद्ध एकादशी माझी असेल तर वद्य तुमची असेल, आषाढी वारी माझी असेल तर कार्तिक वारी तुमची असेल. पांडुरंगाने प्रसन्नपणाने ज्ञानोबारायाला हे दान दिलंय. पुढे ऐका, भूवैकुंठ पंढरपूर त्याहुनी महिमा थोरया. पृथ्वीवर असलेलं वैकुंठ म्हणजे पंढरपूर आहे आणि त्या पंढरपुरापेक्षाही अलौकिक महिमा जर कुणाचा असेल तर तो या अलंकापुरीचा. आणि पुढे ऐका, महाराज असं म्हणतात की हा सगळा भाव जाणून प्रत्येक वर्षी अलंकापूरला येणारे कोण असतात? ते माणसंही नसतात. ऐका, ते माणसंही नसतात, नवे नवे देवही नसतात. मग निळा म्हणे जाणोनी संत, निळा म्हणे जाणोनी संत,
निळा म्हणे जाणोनी
निळा म्हणे जाणोनी संत, निळा म्हणे जाणोनी संत, निळा म्हणे जाणोनी संत,
निळा म्हणे
धावत प्रतिवर्षी, धावत प्रतिवर्षी, पांडुरंग प्रसन्नपणे, पांडुरंग प्रसन्नपणे.
वा हा, निळा म्हणे जाणोनी संत. शब्दांकडे लक्ष द्या किती गोड केलं. निळा म्हणे जाणोनी संत येती धावत प्रतिवर्षी. इथं येणारे जे यात्रेकरू आहेत ना निळोबाराय, त्यांना सामान्य माणसं म्हणत नाहीत, संत म्हणतात. संत. प्रश्न असा निर्माण होतो की इथं येणारे खरंच संत आहेत का हो? आता हा <clears throat> निळोबारायांचा भाव खूप गोड आहे, समजून घ्या किती छान आहे. शब्द वापरला निळा म्हणे जाणोनी. निळोबा महाराज म्हणतात की ज्यांच्या जीवनामध्ये जाणीव निर्माण झाली. काय जाणीव निर्माण झाली? ऐकताय ना तुम्ही कीर्तन चांगलं, जाणीव ठेवून ऐका. महाराष्ट्रामध्ये सध्या कीर्तनाची जी परंपरा आहे, कीर्तन संस्था आहे, ती थोडीशी वेगळ्या ट्रॅकला चालली आहे. खोटं बोल पण रेटून बोल, आणि इतकं जोरात बोल की लोकांना काहीच कळायला नाही पाहिजे, इतक्या जोरात. वाटतं सगळ्यांना कीर्तन, अरे किती हळूवारपणा असायला पाहिजे. म्हणून पंचायत होती महाराज की अभंग घेतानाच लोक कशी असतील पुढं आणि कुठल्या अंगाने त्यांच्या पुढे अभंग मांडावेत. पण हळूहळू हळू ते सोडायचं असतं. झेपलं तर पुढचं सोडायचं, नाही झेपलं तर त्यांना झेपेल त्या प्रकारे थोडं वरवरचं बोलायचं. तर तुम्हाला झेपतंय थोडंसं मला वाटतंय, नाही झेपलं की मग बघूया. निळा म्हणे जाणोनी संत. काय जाणीव निर्माण झाली? ज्या आई वडिलांनी जन्माला घातलं ते कोण? आई वडीलच, बरोबर का नाही? किंबहुना ज्यांनी जन्माला घातलं ते आई वडील आई वडील वाटायला लागले की तेव्हा त्याला माणूस म्हणावा. कारण जन्माला घातलेले आई वडील आई वडील वाटत नाही तर तो माणूस नाही, तर तो पशु आहे. म्हणून मनुष्यत्वाचा प्रवास कुठून सुरू होतो? मातृदेवो भव पितृदेवो भव, सकळ तीर्थांची धुरे, जे का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोण किजे. जन्माला घालणारे आईवडील, त्यांच्याविषयी आईवडील हे आहेत, पूज्यता भावना निर्माण झाली की तो माणूस झाला. पण अजून जाणीव निर्माण झाली, जाणून संत त्यासाठी चाललाय. अरे आईवडिलांनी जन्माला घातलं, परंतु ज्या गुरूंच्या सानिध्यामध्ये गेलो त्या गुरुने जगण्याची मार्ग शिकवला, जगण्याची दृष्टी दिली, म्हणून गुरु सुद्धा आई बाप आहे.
तेव्हा तो शिष्य झाला. <clears throat> गुरूंच्या सानिध्यामध्ये शास्त्र शिकलेत, हे शास्त्र सुद्धा मायबाप आहे. तो जिज्ञासू झाला. मला माझ्या आईवडिलांनी जन्माला घातलं, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना जन्माला घातलं, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना जन्माला घातलं, पण सगळ्यांना जन्माला कोणी घातलं? तर खऱ्या जाणीववान माणसाला लक्षात येतं की सगळ्यांना जन्माला घालणारा तो परमात्मा आहे. जयापासून सकळ महिमंडळ हे झाले, तो एक पंढरीचा राणा. ज्याच्यापासून हे सगळं निर्माण झालं, अर्थात तो भगवंत सगळ्या जगाचा मायबाप आहे. काय काय कळालं? आई वडील मायबाप मुलगा, गुरु मायबाप शिष्य, शास्त्र मायबाप जिज्ञासू, देव मायबाप भक्त. आणि एक दिवस जाणीव एवढी वाढली की सर्व संत हे संतच माझे मायबाप आहे. ज्या दिवशी संत मायबाप वाटायला लागले की त्या दिवशी त्याला जी अवस्था निर्माण होते ना, तिचं नाव संत आहे. निळोबाराय इथं हेच म्हणता की ज्यावेळी तुम्हाला ज्ञानोबाराय संत वाटते ना, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये सुद्धा संतत्व येईल. निळा म्हणे जाणून संत येती धावत प्रतिवर्षी, येती धावत प्रतिवर्षी, येती धावत प्रतिवर्षी. अर्थात माऊली आमची माता आहे या जाणीवेनं आपण या ठिकाणी आलात. तसं लोक डोळ्यापुढं थोडेसे दिसताय मला, परंतु थोडे जरी असले तर त्यांची रसिकता आणि त्यांची श्रोतव्य ऐकण्याचा व्यासंग एवढा वाढलेला आहे की जणू काय असं वाटतं की एका एका श्रोत्याच्या ठिकाणी हजार हजार श्रोते एकत्र झाले. आणि जी व्यवस्था आपण करून ठेवली महाराज, बरेच मोठे फड असतात पण साऊंड खूप छोटे छोटे असतात. फड त्या मानाने आपला छोटा आहे, परंतु इतके मोठे साऊंड लावून ठेवलेत आपण, मागे साऊंड पुढे साऊंड, आवाजच आवाज. <laughs> आणि आवाज सोडणारा सुद्धा कंजूस नाहीये, मोकळ्या हाताने सोडतोय. असं खूप चांगलं वातावरण या ठिकाणी आहे. तरुण तडफदार युवा कीर्तनकार आणि किंबहुना सगळ्याच गुणांनी संपन्न. विद्यावाचस्पती अण्णा असं म्हणायचे बरं का. जगन्नाथ अण्णा पवारांनी ज्यांनी ऐकलं असेल महाराष्ट्राचं वैभव, जी त्यांचे भक्त आहेत, अण्णा असं म्हणायचे, खाली बसलेल्या माणसांच्या गाथा ज्ञानेश्वरी पाठ असतात, टाळ घेऊन जे माणसं उभे आहेत त्यांच्या मालिका पाठ असतात, कीर्तनकारांचे तुकडे तुकडे पाठ असतात, जेवढे प्रमाणाला पाहिजे तेवढे. आणि ज्यांना काहीच येत नाही असे माणसं दिंडेच्या मालक असतात, असं ते म्हणायचे बरं का. हे अण्णांचे शब्द आहे. पण आदरणीय कृष्णाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर असं वाटत नाही की सर्व गुणांनी संपन्न होऊन, म्हणजे जिथं काही कमी असेल ते सगळंच करायचं. कीर्तनासाठी कुणी आलं नाही तर कीर्तनासाठी उभे राहायचं, गायला कुणी नसेल तर टाळ घेऊन उभे राहायचं, आणि वाजवायला कुणी नसेल तर मृदंगी वाजवायचा. अशा सर्व गुणांनी संपन्न माणसं झालेत की खऱ्या अर्थाने त्या फडांची उज्ज्वल भविष्याची नांदी सुरू होते. विठाला विठाला. असे आदरणीय कृष्णाजी महाराज मुळे आणि त्यांच्यामुळे श्यामजी शास्त्री की ज्यांचं सुश्राव्य असं भागवत, जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत, असं अगदी महात्म्यामध्येच गौरववाणीनं सुतजी म्हणा, हा सुतजीत वर्णन करताय की अनंत जन्माच्या पुण्याचा उदय झाला की भागवत ऐकायला मिळतंय. अशी भागवत कथा आपण श्रवण आळंदीमध्ये करताय. सर्वच टाळकरी मंडळी, आदरणीय महाराजजी, कायच नाव पहिला, सगळ्यांना आनंद देण्याचाच अगदी त्यांनी विडा उचलला म्हणून नावच आनंद आहे, छान आहे. आणि ज्यांच्या आशीर्वादाने.